मित्रांनो, आज बापूराव गावडे, अ, माजी सभापती, खटकेवस्ती गावचे सरपंच यांचा वाढदिवस आज आपण साजरा करत आहोत मित्रांनो. आणि आज ते अ, मन मनोयात्रेसाठी खाऊ वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि मित्रांनो, ह्या ठिकाणी त्यांनी आलेल्या मला म्हटले खूपच चिखल वगैरे होतोय, तर आपण ह्याला पेवर ब्लॉक टाकून देऊया मित्रांनो. आणि त्यांचं आपल्याला सतत अ, सहकार्य लाभत असतं मित्रांनो. आणि आपल्या इमारतीसाठी सर्वात अ, मोठी रक्कम म्हणून एकावन्न हजार रुपये त्यांनीच आपल्याला अ, अ, दिली होती मित्रांनो. आणि यांचं सहकार्य सतत लाभत असतं मित्रांनो. आणि त्यांचा आज वाढदिवस, छप्पनावा वाढदिवस साजरा होत आहे आणि ते सत्तावन्नवा वर्षात पदार्पण करतायत मित्रांनो. त्यांना आपण भाव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील ईश्वरचरणी त्यांचं आयुष्य चांगलं लाभो ईश्वरचरणी आपण प्रार्थना करू आणि पुढील वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. बोलायचं कोणाला? बरं.
आज या ठिकाणी येऊन खूप आनंद होतोय की राजाभाऊसारख्या माणसाने ही जी आश्रम उभा केलं त्यामध्ये ही सगळ्यात मोठं त्यांचं पुण्याचं काम आहे. कारण आज आपण जवळ जरी कुणाच्या गेलो तरी आपण काय पण बोलत असतो, परंतु ही जी काम राजाभाऊ करतात ती कोणच करू शकत नाही. किती पैसे दिले तरी होऊ शकत नाही. राजाभाऊचं जी ही काम करण्याची पद्धत आहे ती आपल्या खटकीवस्ती गावात त्यांनी जी चालू केली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. व आल्या आल्या राजाभाऊंनी असं असं आम्ही आता आल्यानंतर सांगितलं, एक महिन्याच्या आत इथं पीओ ब्लॉक त्या पेशंटसाठी किंवा मनोरुग्ण जे येत असतात त्यांना घसरू नये काय होऊ नये म्हणून त्यांना पीओ ब्लॉक एक महिन्याच्या आत इथं टाकून द्यायची मी ग्वाही देतो. व माझा वाढदिवसाला इथं बोलावल्याबद्दल मनोबल आसरा फाउंडेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप मनापासून आभार. पुन्हा एकदा सांगतो की राजाभाऊचं हे काम जी कौतुकस्पद आहे, त्याला कौतुक करण्याची हीच नाही, कौतुकाच्या पलीकडचंच काम करतात, त्यामुळे त्यांचं अजून एकदा आभार मानून मी माझे दोन शब्द थांबतो.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए है आरज़ू। ओहो आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता. मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा.